दिवाळीनिमित्त गृहसजावटीसाठी महिला मंडळ सरसावले असून बाजारातही त्याची अनुभूती जाणवत आहे. घराला लागणाऱ्या सजावटीच्या वस्तू, रंगीबेरंगी तोरण, फुले, फ्लावरपॉट यांसह पणत्या, मोठे दिवे, समई, रंगीबेरंगी रांगोळ्या, लक्ष्मीची पावले, सजवलेल्या टोपल्या, माळा अशा छोट्या मोठ्या वस्तूंच्या खरेदीला महिला वर्गाने प्राधान्य दिल्याचे चित्र आहे. दिवाळीची खरेदी करताना गृहसजावटीच्या साहित्यालाही मोठ्या प्रमाणात मागणी असते. यासाठी मुख्य बाजारपेठेतील कानडे मारुती लेनमध्ये महिलांची गर्दी झाल्याचे चित्र आहे. आज शनिवारपासून प्रकाश पर्वाला सुरुवात होत आहे. बाजारात दिवाळीसाठी पूजा साहित्य, आकाशकंदील, रांगोळ्या आणि इतर साहित्याला मोठी मागणी आहे. पणत्या, गृहसजावटीसाठी बाजारपेठेत प्रचंड गर्दी आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घराची सजावट करण्यासाठी आकर्षक तोरणे, हँगिंग तोरणे, प्लास्टिकच्या फुलांचे आकाशकंदील, माळा, लहान सजवलेल्या टोपल्या, लक्ष्मीची आकर्षक कपडे, पावले, मुखवटा या वस्तूंनाही पसंती मिळत आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.